अमृता चव्हाण मृत्यू प्रकरणी कारवाई कधी करणार? जयसिंगपूर पोलिसांना महिला बचत गटाने विचारला जाब. पोलीस अधिकारी पूनम माने यांचं हातबलतेनं उत्तर, दबावाला बळी न पडता तपास करू. जयसिंगपूर येथील 15व्या गल्लीतील अमृता अमोल चव्हाण वय 25 या महिलेच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या संबंधितावर कठोर शासन करावे या मागणीकरता जयसिंगपूर शहरातील महिला बचत गटांच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्यावर शुक्रवारी सकाळी 11:30च्या सुमारास मोर्चा काढून निवेदन दिले. सदर निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कदम व पोलीस उपनिरीक्षक पूनम माने यांनी स्वीकारून मोर्चेकरांना कोणत्याही दबावास बळी न पडता योग्य तपास करून दोषींवर कारवाई करण्याची ग्वाही दिली. गुरुवार दिनांक 4 मे रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास अमृता अमोल चव्हाण या महिलेने घरात अंगावर डिझेल ओतून पेटवून घेतले होते. यामध्ये अमृता ही 95% भाजली होती. तिच्यावर सांगली शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना शनिवारी सायंकाळी मृत्यू झाला होता. उपचारादरम्यान अमृता हिने जबाबामध्ये पती, सासरे व सासू यांनी आपल्याला वेळोवेळी मानसिक, शारीरिक त्रास देऊन पैशाची मागणी करून जाच केल्याचे व्यक्त केले होते. यानुसार या तिघांच्यावर अमृता हिच्या मृत्यूस कारणीभूत ठरवून कडक शासन करावे या मागणीसाठी शहरातील महिला एकवटल्या आहेत. अमृता व तिच्या माहेरच्यांना न्याय मिळावा याकरता महालक्ष्मी महिला बचत गट, तुळजाभवानी महिला बचत गट सह शहरातील अनेक महिलांनी याकरता पुढाकार घेतला आहे. या निवेदनावर सौ तृप्ती संतोष खामकर, नंदा खामकर, राणी शिंदे, वंदना चौगले, गीता पेंडणेकर, रंजना पवार, लक्ष्मी माळी, नगरसेविका सौ मुक्ताई वगरे, ॲडव्होकेट सोनाली मगदूम, दलित महासंघाचे तालुकाध्यक्षा जुलेखा मुलानी यांच्यासह सुमारे 130 महिलांच्या सह्या, तर नगरसेवक तथा ताराराणी आघाडीचे पक्षप्रतोद बजरंग खामकर, शैलेश चौगले, माजी नगरसेवक बाळासाहेब वगरे, चंद्रकांत जाधव, इक्बाल इनामदार यांच्यासह सुमारे 100वर पुरुषांच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदनाच्या प्रती विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील, कोल्हापूर जिल्हा प्रमुख संजय मोहिते, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, DYSP Ramesh Sarvade यांना देण्यात आले आहे. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
त्यांना अशा पद्धतीने कारवाई झाली की समाजात एक वेगळी प्रतिमा, समाजात एक मॅसेज चांगला गेला पाहिजे. इथून पुढे अशा घटना कुणाच्याही ह्याच्यात म्हणजे घरामध्ये होऊ नये यासाठी आम्ही सगळेजणच की ह्याच्या पुढं आणि काय करता येईल याबद्दल तुम्ही सगळेजण सहकार्य करा. तुमचं सहकार्य असणार आहे. आम्हाला काय करायला लागणार आहे ते सांगा किंवा त्यांचे जाब जबाब कसे असेल त्याबद्दल तुम्ही हे करा. आम्हाला कोऑपरेटिव्हपणा करून त्यांना जास्तीत जास्त चांगली शिक्षा व्हावी अशी आमची सगळ्यांची भावना आहे.
त्यांच्यासाठी तिनं तेवढं जबाब बदलला एवढंच आम्हाला वाटतं आणि तिला न्याय मिळावा.
झालाय त्यातून तिला जी जाळपोळ झाली आहे तो हुंडाबळीचाच एक प्रकार आहे असं यांचं ठाम मत आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही जास्तीत जास्त व्यवस्थित तपास करावा यासाठी सगळ्या महिला, अख्खं गाव इथे जमा झालेलं आहे की ज्यांची अशी इच्छा आहे की व्यवस्थित तपास व्हावा आणि गुन्हेगारांना शिक्षा व्हावी, तर त्या दृष्टीने चांगला उत्तमोत्तम तुमचा तपास व्हावा यासाठीचं यांचं निवेदन आहे.
त्याप्रमाणे न करता अतिशय संवेदनशीलरित्या आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षा आणि तपासामध्ये काहीही त्रुटी न ठेवता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास करत आहे आणि तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्याप्रमाणे तपास होईल आणि त्यांच्या कुटुंबियांवर किंवा त्यांच्या मुलींवर काहीही कोणत्याही प्रकारचा अन्याय किंवा काहीही होणार नाही याबाबत मी शाश्वती देते.